नमस्कार मित्रांनो, चला आज आपण या आठवड्यातील राशी भविष्य जाणणार आहोत. चला तर मग बघूया या आठवड्यामध्ये ग्रहतारे आपल्याला काय सांगत आहेत हे बघूया. पहिली रास आहे आपली मेष रास. या आठवड्यात ऊर्जा आणि उत्साह वाढेल. तुम्ही वैयक्तिक आणि व्यावसायिक ध्येय साध्य करण्यासाठी प्रेरित व्हाल. तथापि निर्णय घेताना प्रत्येक निर्णय हा आवेगाने घेऊ नका, थोडासा कालावधी द्या त्याच्यासाठी. आठवड्याच्या मध्यभागी आर्थिक बाबतीत स्पष्टता येऊ शकते. वैयक्तिक संबंधांमध्ये धीर आणि समजूतदारपणाची गरज असू शकते. पुढील रास म्हणजे वृषभ. रविवार आणि सोमवार थोडासा तणावपूर्ण वाटू शकतो. मनात चिंता असू शकते आणि काम सुचारूपणे चालत नाही, परंतु मंगळवारपासून परिस्थितीमध्ये सुधारणा दिसून येईल. कोणतेही प्रलंबित प्रश्न सुटतील आणि कामाला गती मिळेल. गुरुवार आणि शुक्रवार देखील सकारात्मक ऊर्जा घेऊन येईल. तुम्ही विशेषतः तुमच्या मुलांसह आनंदित वाटचाल करू शकाल. तुम्ही काही केलेले काम जे आहे त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. शनिवार हा खूप चांगल्या आणि आनंददायक बातमीने व्यतीत होऊ शकतो. पुढील रास आहे मिथुन. रविवार आणि सोमवार थोडासा आव्हानात्मक असू शकतो, कारण तुम्हाला थोड्याशा विरोधाला सामोरे जाऊ शका जावे लागेल. त्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या थोडेसे त्रस्त व्हाल. मंगळवार आणि बुधवारमध्ये परिस्थिती थोडी सुधारेल. तुम्हाला आर्थिक मदत मिळेल आणि तुमचे नियोजन यशस्वी होईल. गुरुवार शुक्रवार थोडी सावधगिरी बाळगावी लागेल, कारण आर्थिक नुस नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. शनिवारी विश्रांती घेऊ शकतात. पुढील रास आहे कर्क. या आठवड्यात कुटुंब आणि प्रियजनांवर लक्ष केंद्रित कराल. तुम्ही भावनिक संबंध आणि सुरक्षिततेची गरज तुम्हाला भासू शकेल. जास्ती खर्च आणि आवेगी खरेदी ही तुम्ही टाळली पाहिजे. आठवड्याच्या मध्यभागी तुम्हाला तुमच्या व्यावसायिक जीवनात काही आव्हानांना सामोरे जावे लागू शकते, परंतु तुम्ही तुमच्या दृढ निश्चयावरती ठाम राहाल आणि मात कराल. सुट्टीचा दिवस विश्रांती आणि शांतीपूर्ण पूर्वक व्यतीत करू शकाल. पुढची रास आहे सिंह. हा आठवडा प्रेम आणि नातेसंबंधांबद्दलचा आहे. तुम्ही आत्मविश्वासपूर्वक आणि आकर्षक वाटाल. इतरांकडून सकारात्मक लक्ष वेधून घेतलं जाईल. तुमची सर्जनशीलता या कार्यावरती लक्ष केंद्रित करा. स्वतःला मुक्तपणे व्यक्त करा. आठवड्याच्या मध्यभागी तुम्हाला काही लहान दुखणे किंवा दुखापत छोटीशी होऊ शकते, म्हणून स्वतःची काळजी घ्या. सुट्टीचा दिवस सामाजिक याच्यामध्ये तुम्ही व्यतीत करू शकता. पुढची रास आहे कन्या. या आठवड्यात तुम्ही तुमच्या कारकीर्द आणि अर्थकारणावर लक्ष केंद्रित कराल. तुम्हाला तुमची ध्येय साध्य करण्यासाठी ऊर्जा आणि दृढ निश्चय सिद्ध करावा लागेल. तथापि स्वतःची आणि इतरांची अतिशय काळजी घ्यावी लागेल. आठवड्यात म च्या मध्यभागी तुम्हाला तुमच्या कामाशी संबंधित काही चांगल्या बातम्या मिळू शकतात. सुट्टीचा दिवस तुम्ही कुटुंबासोबत व्यतीत करू शकाल. पुढची रास आहे तूळ. या आठवड्यात तुम्ही नवीन काहीतरी अनुभव घ्याल आणि त्यातूनच काहीतरी आनंद तुम्हाला मिळू शकतो. तुम्ही मिलनसार आणि इतरांशी संवाद साधण्यासाठी उत्सुक व्हाल. तुमच्या संवादाच्या कौशल्यावरती लक्ष केंद्रित करा आणि तुमचे विचार आणि भावना स्पष्टपणे व्यक्त करा. आठवड्याच्या मध्यभागी तुम्हाला तुमच्या प्रेम जीवनात काही आव्हानांना सामोरे जाऊ शक लागेल, परंतु तुम्ही तुमची कूटनीतीने त्यावर मात करू शकाल. सुट्टीच्या दिवसामध्ये प्रवेश प्रवास योग हा येऊ शकतो. पुढील रास आहे वृश्चिक. या आठवड्यात तुम्ही तुमच्या अंतर्मुखी जग आणि वैयक्तिक विकासावरती लक्ष केंद्रित कराल. तुम्हाला स्वतःचे आणि इतरांचे खोलवर समजून घेण्यास, त्यांच्या भावना समजून घेण्यास तुम्हाला अंतर्ज्ञानी व्हावे लागेल. तुमच्या आध्यात्मिक सरावाकडे लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या अंतर्मनाशी संवाद साधा. आठवड्याच्या मध्यभागी तुम्हाला अर्थकारणात काही आव्हानांना सामोरे जाऊ लाग जावे लागेल, परंतु तुमची ही सर्जनतील सर्जनशीलता हा त्यावरती एक उपाय आहे. सुट्टीच्या दिवशी तुम्ही विश्रांती घ्यावी. विश्रांतीची तुम्हाला खूप गरज भास. धनु, या आठवड्यात तुम्ही तुमच्या सामाजिक जीवनावर आणि मैत्रीवरती लक्ष केंद्रित कराल. तुम्हाला प्रियजनांसोबत वेळ घालवता येईल. त्याचप्रमाणे तुमच्यातील संवाद कौशल्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित करा आणि तुमचे विचार आणि भावना स्पष्टपणे व्यक्त करा. आठवड्याच्या मध्यभागी तुम्हाला तुमची कारकीर्द काही आणि आव्हानांना सामोरे जावे लागेल, परंतु तुम्ही तुमच्यातील आशावाद आणि अनुकूलता यावरनं तुम्ही त्या संकटांवर मातही करू शकाल. सुट्टीचा दिवस आणि प्रवासयोग हा येऊ शकतो. पुढची रास आहे मकर. या आठवड्यात तुम्ही तुमची कारकीर्द आणि व्यावसायिक ध्येयांवरती लक्ष केंद्रित कराल. तुम्हाला तुमच्या महत्त्वाकांक्षा साध्य करण्यासाठी ऊर्जा आणि दृढ निश्चय लागेल. तुमच्यातील नेतृत्व कलागुणांना वाव मिळेल.
त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या ते तुमच्या प्रेमजीवनामध्ये असणारे काही प्रश्न आहेत त्या आव्हानांना तुम्हाला सामोरे जावे लागेल, परंतु तुमच्यातील सर्जनशीलता ही त्यासाठी उपयोगी ठरेल. सुट्टीचा दिवस तुम्ही विश्रांती आणि आरामामध्ये व्यतीत करू शकाल. कुंभ, या आठवड्यात तुम्हाला नवीन कल्पना आणि नवीन दृष्टिकोन याकडे आकर्षित व्हाल. तुम्ही स्वतंत्र आणि तुमचे वैयक्तिक महत्त्व हे शोधण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल. तुमची बुद्धिमत्ता यावरती तुम्ही लक्ष केंद्रित करा. तुमचे ज्ञान वाढवा. आठवड्याच्या मध्यभागी तुम्हाला तुमचे अर्थकारण आणि काही आव्हानांना सामोरे जावे लागे जावे लागेल, परंतु तुम्हाला यावरती काही उपाय देखील सापडतील. सुट्टीच्या दिवसामध्ये तुम्हाला प्रवास योगाची शक्यता आहे. मीन रास, आठवड्यात तुम्ही तुमच्या अंतर्मुखी जग आणि आध्यात्मिक विकासावर लक्ष केंद्रित कराल. तुम्हाला स्वतःचे आणि इतरांचे मत हे खोलवर समजून घ्यावे लागेल. त्यासाठी तुम्हाला अंतर्ज्ञान अवगत करावे लागेल. तुमच्यातील सर्जनशीलता कार्यावर लक्ष केंद्रित करा आणि कला आणि संगीत क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळू शकते. आठवड्याच्या मध्यभागी तुम्हाला तुमच्या प्रेम जीवनामध्ये आनंददायक घटना घडू शकतात, परंतु सुट्टीचा दिवस हा तुम्ही विश्रांती आणि शांतीकडे शांती उपभोगण्यासाठी त्याकडे तुमचा अधिक कल असू शकतो. मित्रांनो, हे बघितले आपण या आठवड्यातील ग्रह तारे हे आपल्याला काय सांगत आहे, हे ढोबळमानाने भविष्य आपण या आठवड्याचं बघितलं. हे आपल्याला पुढील आठवड्यासाठी चांगल्या प्रकारे वाटचाल करण्यासाठी मार्गदर्शक ठरू शकेल. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडलाच असेल. कमेंटमध्ये मला तुम्ही लिहू शकतात. त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ कसा वाटला हे शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.